आमदार या ठिकाणी म्हटले होते की देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही या लोकांनी काय षडयंत्र रचलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं इथं मुलं पैदा करायची इथली हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची अध्यक्ष महोदय अशा लोकांना या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये त्या पद्धतीने जर हे बोलत असतील औरंगजेबाची बढाई मारत असतील काशी जाती मथुरा मस्जिद बनती अगर एक छत्रपती ना होते तो सबकी सुलत होती अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधल्या असे जर उद्धार औरंगजेबाची अवलाद करत असतील तर अध्यक्ष महोदय दे। यांच्यावर देशगृहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे अध्यक्ष महोदय ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथे धर्मांतर केले किती लोकांना बाटवलं किती मंदिरं उद्ध्वस्त केली अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते अध्यक्ष महोदय हे सभागृह आहे हे धार्मिक सभागृह नाहीये हे सभागृह कायदा बनवणार सभागृह आहे इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष महोदय ते निषेधार्थ म्हणून आबोआवर कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे